घरदार नाही म्हणती, वरडती घरदार बांधा. त्या घरदाराचं पण काय नाव घेत नाही तर त्याचा अजून कवा अजून त्याचं स्वप्न देत आहे कुणास ठाऊक बहिणीनं. घर एकदमच बांधायला काढते ते, पत्रच काढते ते. त्याची वाट तर मी लय आतुरतीनं बघते की बाबा अचानक कधी म्हणते ते की मग ते सगळं गबाळ पिशवीत ठिक्यात भर पत्र उचकटायचं आहे.
वेळ आल्यावर सगळं होतं, फक्त वेळेची वाट बघा.
नमस्कार बहिणीनो, आज काय नाही बघा, आज एकदम आनंदात आहे सकाळपासून. मगाशी बाजार हाट काय थोडाफार आणला जाऊन शिना, दोघं पण गेलतो मावगाला, परत जाऊन शिना गाठवून पण आली बघा. हाय हाय बाई, कस दिसतंय या बाई, गाठवून पण आली.
काय नुसतं चमकायच लागलंय.
चमकाय लागले मग आता सोना आहे म्हणल्यावर चमकाय लागले का
सोनं चमकतं का?
नाही, चांदी चमकते.
काय लोक म्हणली हिरं चमकते तर सोनं चमकत नाही.
आपल्याला का भेटायचं ते हिरा, आपण बघायला गेलो तर घ्यायचं ग्रॅम आणि हिरेचे आपण स्वप्न बघायला लागलो.
अहो गारगोटी फुडली का नाही पांढरी, हिरं हिरं निघते तर चमकतेतच नुसतं.
चमकतेतच नुसतं.
तर मित्रांनो शनिवार आहे, त्यामुळं कालचा गोकुळाष्टमीचा उपवास, आज शनिवार म्हणून हिला म्हणलं जरा लवकर स्वयंपाक बनव. सारखं उपवास धरून धरून कसतर व्हायला लागलं हो.
राहायला आला जीव.
पण बाय माझ खुश आहे ना.
खुश आहे म्हणून तर ना काय का स्वयंपाक करून ठेवला एकदम मस्त पैकी. काय काय आहे बघा त्यात.
आता दाखवले शेवट कसं बघायचं.
तर बघा ह्या ह्यात आपलं आहे वांग.
तर आपले सांगोल वांग्याची भाजी आहे बरं का, कशी तरी आली आपल्या काळ्या तिखटाची. ह्यात असं दूध काय करून ठेवलंय, तिकडे ती घेवडे शेंग, इकडे ही.
हा एवढे शेंगा आता मस्तपैकी बाजरीच्या भाकरी करणार आहे.
तर मित्रांनो तुम्ही म्हणसाल मकाच्या भाकरी खात होता एकदम तुमच्यात बाजरी कशी आली, तर जरा म्हणलं चव बदलून बघावं म्हणून ह्या वेळी जरा बाजरी सॅम्पल आणली बरं का.
हा म्हणलं जरा बदलून बदलून सारखं एक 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 एकच आहे, जरा बदलून खाल्ल्यावर तोंडाला पण चव येते. आणि बाजरी खावावं, बाजरी म्हणजे जरा हे असतं म्हणते ती चांगलं असतं.
अहो बाजरी खायला आता श्रावण महिना आहे हो, श्रावण महिना संपू द्या मकाच्या भाकरी चालू होते त्या.
तर बहिणी तुम्हाला कसं वाटलं ते झुमकं? तर तुम्ही सकाळी बघितलंच असतेल, चांगलं वाटलं कसं वाटलं मला सांगा बरं तुम्ही कमेंट मध्ये. हा तर ती माझी अपेक्षा बघा घ्यायची, पण त्याला आता काय घ्यायचं नाही, जरा टायमिंग जाणार आहे घ्यायला, कारण की ते बजेटपासून आपल्या लय लांब आहे, त्यामुळे आताच काय नाही. आल्यानंतर ना सगळं आवरलं, भांडी कुंडी घासली, राडा हाय असा पडलेला होता. परत ह्यांचा शनिवार आहे म्हणून शिना पटापटा पटा स्वयंपाक घेतला करून, आता फक्त भाकरी राहिले त्या करायच्या, घेते ती पण करून शिना. आज काय नाही बघा एकदम खुश आहे.
खुश आहे आणि हिला बी अजून खुश करायचं आहे, पण ज्या वेळेस आता आपली मका मकाचं जे पीक जाईल का नाही त्यावेळेस नियोजन.
बर
पण सोनं घेणं असं नाही बरं का, काय तर घेईन.
काय तर घे, किती हुशार आहे तर बघितलं. सकाळी तर मला काय सुद्धा सांगितलं नाही बहिणीनं, एक शब्द सुद्धा बोललं नाही की बाय तुला घ्यायचं आहे काय काय म्हणजे एकदम असं जायचं आहे. म्हणजे आदल्या दिवशी कसं म्हणते ती एकामेकाला बाबांना जायचं आहे उद्या ही अमुक अमुकी वस्तू घ्यायची आहे, असं काही सुद्धा नाही. उरक जायचं आहे आणि तुला काय तर घ्यायचं आहे नुसतं एवढंच. चपल्या घेऊ, साडी घेऊ, काय पण घेऊ, पण घ्यायचं आहे उरक. उरक म्हणल्यावर मला तेवढंच पाहिजे. उरकलं गेलं एकदम, घेतलं सोन घेऊ द्या.
हा तिला पण तेवढंच पाहिलं होतं होय. राव मला माहित नव्हतं, नाही तर मग मी चपलेच्या दुकानात नेऊन उभा केली असती.
असं बोलते तर बघितलं कसं बोलते ते, चपलीच्या दुकानात उभा केली असती.
हा
अहो तुम्ही हे जे घेतलंय ना आज खरंच मला लय भारी वाटायला लागले.
तर मित्रांनो त्यावेळेस बी आपण घेणार आहे, पण सोन्याचं आपल्या डोक्यात काय नाही, सोनं घ्यायला जरा वेळ जाणार आहे, पण नक्की हिला घ्यायचं. तिला जी आवडलेली वस्तू आहे का नाही, सहा महिने जाऊ द्या, सात महिने जाऊ द्या, पण तिला घेणारच. फक्त घेणार म्हणलोय तुम्हाला,
पण कधी घेणार आहे ही सांगितलं नाही.
ही सांगणार नाही.
कधी उद्या जरी आणणार असलं तरी आज सांगत नाही, तर असलं आहे तर
फक्त तुम्हाला सात महिने सांगितलं तर मी सहा ते सात महिने सांगितले, पण ह्या सहा ते सात महिन्यात ती कधी दिवस येईल हे सांगता येत नाही.
सांगता येत नाही.
भलं मग पंधरा दिवसांनी येऊ द्या, महिन्याने येऊ द्या, दोन महिन्याने येऊ द्या, पण ती दिवसाचं फिक्स काय सांगता येत नाही. मी सांगणार तुम्हाला नाही, फक्त आणणार म्हणजे आणणार. जी तुला आवडलंय ना ती तुला घ्यायचं.
पण एवढं माया एवढी ममता कशा पाय, मी लय पुढं आहे ना.
कडू माणसाचीच माया करायची हो.
आ ना लय बोलती, लय तुम्हाला भांडती, लय म्हणजे असं बोलती म्हणता तुम्ही. मग एवढं प्रेम, एवढी माया, एवढं घेतला, जेवढं मायदाळ पैसे घालवलं कशासाठी? घरदार नाही म्हणती, वरडती घरदार बांधा, त्या घरदाराचं पण काय नाव घेत नाही तर त्याचा अजून कवा अजून त्याचं सरप्राईज देत आहे गुणाष्टाव बहिणीनं. घर एकदमच बांधायला काढतात, पत्रच काढतात. त्याची वाट तर मी लय आतुरतीनं बघते की बाबा अचानक कधी म्हणतात ते की मग ते सगळं गबाळ पिशवीत ठिक्यात भर पत्र उचकटायचं आहे.
वेळ आल्यावर सगळं होतं, फक्त वेळेची वाट बघावं लागते.
कधी वेळेची वाट तुमचं तर हेच आहे बघा, नुसतं वेळ वेळ वेळ.
आज ह्याचा योग आलता, वेळ होती म्हणून हे आज तुझं आलं.
बर
जर ह्याची वेळ नसती तर हे आज पण आलं नसतं.
बर मला एक कारण सांगा की आज तुमच्या मनात कशा पाय आले की बाबा ही मनी आपल्या बायकोला आज आणा होतं, ह्याचं कारण?
हम्म. हम्म. ही माझ्या डोक्यात नव्हतं, तुम्हाला सांगायचा पहिला मुद्दा मी सांगतो, ही माझ्या डोक्यात नव्हतं, पण मागल्या पंधरा दिवसात तुमचीच कविता ताई म्हणली होती, तुम्ही मला काय घेतलंय, ही दोन डुरली आणि चार मणी घेतलं हिला भरपूर, पण हिच्या लक्षात नाही ती. मग जाऊ द्या म्हणलं, दररोज घालून फिरणारी ही हिच्या गळ्यात फक्त दोन डुरलीन चार मनीच दिसते. तर ह्यात आज आपण थोडी भर टाकू म्हणलं.
थोडी थोडी भरभर टाकू, लय नको थोडी.
आणि हिचा मोठा म्हणजे घंटन पण आहे, घंटन का काय ती म्हणायचं, हां ते पण आहे.
घंटनच की. पाऊण तोळ्याचा.
पण ती कसं आहे, प्रपंचाला काय तर अडचण पडल्यामुळं तिनं लगेच दिला काढून आणि घाण टाकान तुमच्या कामाला गाठ घाला म्हणली. मग मला सांगा, ज्यावेळेस माझ्यावर संकट येतंय त्यावेळेस ती तिचा सोन्याचा डाग आपल्याला देते, मागला पुढला विचार करत नाही. मग तिच्याकरता आपण एखादं ग्राम अर्धा ग्राम घेतलं म्हणून काय झालं?
अहो लय बोलू नका.
आपला शब्द आहे, आपला हिला शब्द आहे, माझ्यानं होईल तसं मी करणार. थोडा असू लय असू अर्धा असू दोन दोन मणी असू काय पण घेणार.
पाहुणा असो. बर,
फक्त कसं आहे, बोलून दाखवायचं नाही करून दाखवायचं. आजकाल बोलल्याला कसं आहे, माणूस बोलले की काय म्हणतं, नुसते तोंडातली हवा घालवतो, तुझ्यानं होत नाही काय. त्यापेक्षा आपण बोलून दाखवायचं नाही करून दाखवायचं. केल्यावर केलंच म्हणायचं,
तोपर्यंत म्हणायचं ना.
तोपर्यंत म्हणायचं नाही.
आणि बघा येताना पोरासनी खायला तर इतकं आणलं, भजे, बर्फी, लाडू, परत वडापाव, भजे, कारण की ज्याची त्याची आवड निवड वेगवेगळी आहे. काय बहिणीनं, दादूला आपल्या आवडत नाही लाडू जिलेबी, ही आवड आहे ओंकारची, लाडू आणि जिलेबी. आणि दादूला लागते तर नुसता वडापाव. काय त्याला किती जर आपण जीव तोडून सांगितलं बाबा नको हे दुसरं खा, नाही मला फक्त वडापावच आणला पाहिजे. मग त्याच्यासाठी स्पेशल चार वडापाव आणावं लागते. तर त्याच्यात कुणी वाटणी घालायची नाही, कुणी घ्यायचं नाही, काय नाही. पण ओंकारच्यात मात्र वाटणी घालणार बरं का दादू, कारण की ओंकारला काय तेवढं आणलेलं सरत नाही. तर बहिणीनं आज खरं इतक्या आनंदात आहे ना, लय आनंद आहे झालाय मला असं, म्हणजे आनंदात काय बोलावं ती कळलं नाही, इतका आनंद झालाय. कारण की आपल्या नवऱ्यानं म्हणजे अचानक न सांगता एखादी वस्तू घेऊन दिली नाही, मग लय आनंद होतोय. अगं कुठल्या किती पण काम असू दे घे, त्या कामाचा कटाळ येणार नाही. बहिणीने एक तुम्हाला एक सांगायचं राहिलं, जर आपण कुठल्या कार्यक्रमात गेलो समजा, तिथं सगळीजण बायका असते, त्या सवासणी असू द्या किंवा काय असू द्या, बाया काय करते त्या, ज्या ज्या अंगावर लय डाग आहे त्या त्या बाया वेगळ्या होत्या त्या, आणि ज्या ज्या अंगावर डाग नाही त्या त्या बाया वेगळ्या होत्या. मग मला सांगा, माणसाला किंमत आहे का सोन्याला किंमत? सोनं माणूसच घेतोय व का नाही? माणूसच घेतोय, सोनं माणसाला घेत नाही, माणूस सोन्याला घेतोय. पण आजकाल कसं झालंय, पैशाला, सोन्याला, बंगल्याला, गाडीलाच किंमत आहे, माणसाला किंमत नाही बहिणी. आपल्यापाशी किती पण येऊ द्या, पण आपण जे आहे तसंच राहिलं पाहिजे. आपला स्वभाव बदल बदलायचाच नाही. मग कुठलीही व्यक्ती कितीही बारकी असू द्या आणि कितीही मोठी असू द्या, काय भले ती शून्यातनं मोठी होऊ द्या, पण त्यांना आपला स्वाभिमान, आपला प्रामाणिकपणा आणि आपला स्वभाव कधी बदलायचा नाही. जी आपल्या गरीबात गरिबीत आपल्या संघ असते ती तीच खरी माणसं असते ती. पैसा आल्यावर कोण पण येतं व, पण ज्यावेळेस पैसा.